Jalna Lok Sabha मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची शहरातील मामा चौक इथं भव्य जाहीर सभा संपन्न झाली असून या सभेला जिल्ह्यातून अनेक नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. या सभेला जिल्ह्यातून अनेक नागरिकांनी प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे भर उन्हामध्ये महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या सभेत एका नाटकाद्वारे महिलांनी प्रदर्शन करून राजकीय पक्षांवर टीका केली. या सभेत रतन लांडगे यांनी जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांवर टीका केली. प्रस्थापित नेत्यामुळे जिल्ह्याचा विकास रखडला असल्याची प्रतिक्रिया रतन लांडगे यांनी दिली. तर येणाऱ्या काळात जालनेकरांनी संधी दिली तर जालना जिल्ह्याचा आणि शहराचा कायापालट करू असा निर्धार रतन लांडगे यांनी यावेळी व्यक्त केला. शहरातील मामा चौक येथील सभेत भर उन्हात नागरिकांची हजारोंच्या संख्येनं उपस्थिती होती. भाजप आणि काँग्रेस या दोघांना मतदान करू नये असं आवाहन देखील नागरिकांना त्यांनी केलं आहे.
मला डोळे झाकून एक लाख मतदान तुम्ही टाकणार आहे हे मला कळून चुकलं आहे. आता मी थोडक्यात तुम्हाला आमदार, खासदार आणि नगरसेवक आणि सरपंच या लोकांच्या बारेमध्ये प्रदर्शन दाखवितात की हे समाजाला पाया पडून आणि भुलवून आणि दिशा भुलून कसे मतदान घेते हे मी तुम्हाला आज दाखवणार. आज हे सरपंच आहे गावाचे, गावामध्ये लोकांनी निवडून दिलेला सरपंच आणि हा सरपंच गोरगरीब लोकांना घरकुल म्हणून याला मंजुरीच्या नावावर येते आणि हे घरकुल आलेले शंभर या दोनशे घरकुल आलेले लोक गिळून घेतो आणि गरीब लोकांना घरकुल द्यायचे म्हणलं तर वीस ते तीस हजार रुपये अशी मागणी करतो. अशा सरपंचाला तोंड काळा करून गावापासून गावातून हाकलून द्यायला पाहिजे. अशा सरपंचाला निवडून द्यायला पाहिजे. फुलंब्री, सिल्लोड, भोकरदन हे असे गाव जे आहेत, बदलापूर हे गावामध्ये गावाच्या खेड्याला सरपंच असते. हे सरपंच सगळ्यात जादा मोठे अमीर असते आणि यांचे कोणते आमदार आणि खासदार असते. तर हे तीस हजार रुपये लाच घेते, हे तिघ जण वाटून घेते.
आज तुम्ही सभा घेतली आणि काही सभेमध्ये प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेत. अ, काय नेमका याचा उद्देश होता आणि काय यातून जनतेला आपण आव्हान करणार आहात?
जैन सर, आज दिनांक सात पाच दोन हजार चोवीस या रोजी मी इथं मामा मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका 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 माणसामागं दहा माणसं आहे, म्हणजे मी ते लोक एक लाख लोक आहे माझ्या मागं असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की दहा लोक स्टेजवर बोलून सनी कमळच्या फुलाचा त्यांना मी वास दिला आणि वास देऊन ते पाच वर्ष पाच वर्षाकरता ते झोपी गेले आहे आणि झोपी जाऊन पाच वर्षानंतर ते उठले आहे तर पंजाकडे गेले, त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक प्रशासन प्रशासन दाखवलं, ते पंजा मारताच ते रिपीट ते पाच वर्ष झोपले झोपे झोपी गेलेले आहे. आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बाऱ्यामध्ये मी काळी कर्तृत्व खोललेली आहे. आणि आता पण मी आता नऊ तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे तिथं मी सरपंच घेणार आहे सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि बी जे पी हे यांचे काळू कर्तृत्व मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब. साहेब ते वंचित झाले आहे, त्यांनी मतदान टाकून टाकून ते बेजार झाले, त्यांना अजून आधार नाही, ते खासदार बी माहीत नाही कोण कोण काय आहे, त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटाळून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे. आणि आज माझ्या सभेला ते हजारोच्या संख्येने उभे आहे. ते हजारो हजार नाही साहेब, ते ते लाख मतदान आहे. ते एका माणसामागं दहा आहेत, ते ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशी अपेक्षा आहे त्यांची.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात नेहमी?
मी जनतेला हेच आवाहन करतो की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. बी जे पी आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज ह्या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे. आज ते लोक त्याला मतदान टाकणार नाही. आज आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहेत ती.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.